नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण देळूब या गावात अर्धापूर तालुक्यात आहोत. तर अ, काल भाऊनी इथं सिंडिका अतुल कंपनीचा सिंडिका वापरलेला आहे, तर याचा प्रयोग केलेला आहे. तर आजच आपल्याला कालपासून आजपर्यंतच आपल्याला हे तण बऱ्यापैकी सुकलेलं दिसत आहे. तर त्या ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काय चाललं भाऊ, कसं काय वाटायला?
आम्ही एका एक एक महिना झाला आम्ही इथं ऊस लावून, एक महिना झाला आणि नंतर आमचा विषय निघाला की बाबा आता हे तण तण जास्त झालं आणि आता निंदण्याचा प्रश्न आहे.
एक महिना झाला उसाला. हां हम्म.
बाया महिला बाया भेटेना झाल्यात निंदायला आणि मजुरीचे दर पाहिले तर अडीचशे तीनशे रुपये दिवस झालाय एका महिलेसाठी.
हो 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 हम्म.
मग आता काय करावं तर आता नाही. मग आम्ही आम्हाला एका आमच्या सोयरेच दुकान आहे कामटे फटे इथं, आणि त्याने एक सिंडिका कंपनीचं आम्हाला तणनाशक म्हणून आहे म्हणून सांगितलं, शंभर टक्के रिझल्ट म्हणून सांगितलं.
हो बरोबर.
आणि आमच्या गावामध्ये किरण कदम नावाच्या एका शेतकऱ्यांनी सिंडिका कंपनीचंच औषध वापरलेलं होतं तणनाशक, त्यांचं आम्ही पाहिले.
हम्म. हो हो हो
पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातून आम्हाला अनुभव दिसायला लागला.
हम्म.
आणि काल आम्ही काय केलं, आम्ही पण सिंडिका कंपनीचं औषध आणलं, अतुल हां.
सिंडिका अतुलचं अतुलचं सिंडिका. हम्म.
तर ते आणल्यानंतर काल बघा, काल फवारणी झाली, आज आज बघतो तर बघा आज माना टाकून दिला चोवीस घंटेच्या मनामध्ये.
काय नाही, हे असं मोठं तण पाहू,
राहिल्या याच्या सर्वात जास्त आमच्या वावरामध्ये दुधीचं प्रमाण जास्त दाखवते बघा.
वेली तण सगळं दुधीचं प्रमाण लय जास्त होतं.
दुधी टोटल तणनाशक, हां दुधीचं प्रमाण जास्त आहे. आता पूर्ण बागचं दुधीचं आहे बघा, ते माना पडलेल्या आहेत बघा.
हम्म. माना पडल्या सगळ्या.
हां मान गाजर गवत तर दिसेच नाही तर ते मेलीच बघा.
हम्म.
आणि दुधी पण सगळे असे कोण गाजर गवत हे का गाजर गवत पण वाळून गेलेलं आहे.
गाजर गवतही माना टाकून गेलाय, सगळं वाळून गेलं सगळं.
शंभर टक्के रिझल्ट आहे सर, शंभर टक्के रिझल्ट.
शंभर टक्के. बहुत बहुत धन्यवाद.
हो.